नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो एक जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही आता एकमेकांसाठी कासावीस होतात, परंतु आता दोघांच्या मनामध्ये एकमेकांच्या तोंडावर ते एकमेकांशी भांडतात, परंतु मनामध्ये एकमेकांविषयी इतकी आपुलकी असते आणि नियतीने मात्र काही ना काही कारणामुळे शेवटी ते एकत्र येतच असतात. तेव्हा आता असंच काहीतरी घडते, म्हणजे जेव्हा त्या आता ह्या सुप्रियाला बोलावून घेते, सुप्रियाला आता बोलावून घेतल्यानंतर आता राकेशला असं वाटतं की आता मात्र आपण ह्या ईश्वरीची आई आहे तर तिचं मन जिंकण्यासाठी आता आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल. त्यासाठी तो आता प्रत्येक डाव तर खेळत असतो. एकतर शलाकाच्या जे डेड बॉडी आहे तिची विल्हेवाट लावून तो आता ईश्वरीच्या मोबाईलवर मात्र एक मेसेज करतो आणि त्या मेसेजमुळे तरीसुद्धा ईश्वरीला डाऊट आलेला असतो की शलाकाताई गेल्या तेव्हापासून त्या मला का कॉल का करत नसतील आणि त्या फक्त मेसेज का करतात, असं मात्र आता तिला प्रश्न पडतो. तेव्हा आता नम्रतासुद्धा म्हणते की हो ना, काहीतरी अजीब अशी गोष्ट आहे. तेव्हा आता एकमेकींशी जेव्हा त्या गप्पा करत असतात तर त्या गप्पा करता करता मात्र आता ज्या डिझाईन्स या ईश्वरीने बनवलेल्या असतात तर त्या डिझाईन्स अजूनपर्यंत ज्या काही आहे त्याचे जे त्या ज्या कॅटलॉग डिझाईन तिने बनवलेल्या आहे त्या डिझाईन्स मात्र तिला असं वाटतं की आता आपण सात्विक फॅशनमध्ये खूप जास्त दिवस काम करू शकू, कारण आता अर्णव सरांचे पैसे तर देण्यासाठी जास्त आहेत आणि ते पैसे आपण लवकरात लवकर दिले नाही तर मात्र लॉकेटसुद्धा नाही आपण सोडू शकत. लॉकेट जोपर्यंत सोडणार नाही तोपर्यंत मात्र आता आपल्याला इथे काम करावं लागेल. आणि ह्या ऑफिसमध्ये आल्यापासून तिला आता एक असं कुटुंब मिळालेलं असतं, एक प्रेमांचं असं तिला एक माहेरघर मिळालेलं असतं, म्हणजे इतका छान स्टाफ तिला भेटलेला असतो. अर्णव सर कितीही रागीट असले, कितीही चिडचिड करत असले, पण त्यांच्या मनात एक अशी वेगळी आदरणीय भावना आहे. दुसऱ्यांचं मन जपणारे आणि कायम असे चिडचिड करणारे अर्णव सरांची सुद्धा तिला अगदी सवय झालेली असते. आणि आकाश सर, आकाश सरांचा तर सांगायचंच काय, ते तर कायम असे मन मिळावू आणि अगदी छान स्वभावाचे आहे, म्हणून आता प्रत्येकाचं तिचं अगदी छान जमत असतं. म्हणून तिने आता स्वतःच्या काहीतरी अशा मनाने डिझाईन्स केलेले असतात आणि त्या डिझाईन्स मात्र आता ऐनवेळेस तिने हा जॉब सोडला, त्या डिझाईन्स आता दाखवता दाखवता राहून गेलेल्या असतात. म्हणून मात्र आता ती नम्रताला आता त्या डिझाईन्स दाखवते, परंतु आता नम्रता मित्रांनो या गोष्टीचं काय कमाल करते हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं मन आता एकमेकांशी इतकं जवळीक कसं निर्माण होते ते आता आपण या खास व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा मित्रांनो, तुमचे लाडके ईश्वरी आणि अर्णव एकमेकांसाठी बनलेले असतात, परंतु अगोदर एकमेकांचा कायम एकमेकांशी भांडतात, एकमेकांची काळजी करतात. लांब गेल्यानंतर त्यांना एकमेकांचं प्रेम कळतं आणि एकमेकांविषयी मनामध्ये काय भावना आहे यासुद्धा कळत असतात. तेव्हा आता हे बघा, जेव्हा आता नम्रताला हे माहिती होते, नम्रता आता लगेच घाईने आता अर्णवला फोन करते आणि अर्णव सरांना म्हणते की अर्णव सर, हे बघा ईश्वरीची अवस्था अशी झालेली आहे, कारण ईश्वरी कितीही तुमच्यासमोर दाखवत नसेल, तुमच्यासमोर ती भांडत असेल, परंतु तिच्या मनामध्ये खरंच एक अशी वेगळी, जेव्हापासून तिने ऑफिस सोडलं तेव्हापासून कशातच तिचं मन लागत नाही आणि ती सारखी तुम्हाला मिस करते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नम्रता अगं काय सांगतेस? आणि अहो तर आता नम्रता म्हणते की हो अर्णव सर, तुम्हाला असं वाटतं की ईश्वरी भांडखोर आहे, परंतु ईश्वरीचं मन खूप साफ आहे. आणि हे बघा ना अर्णव सर, ज्या डिझाईन्स तुम्हाला लागत होत्या, जे काही प्रेझेंटेशन तुम्हाला करायचं होतं, तर ते प्रेझेंटेशनची सर्व तयारी ईश्वरीने करून ठेवलेली होती. आणि सर हे बघा, तुम्ही कितीही तिच्यावर रागवला तरी ती कामामध्ये अगदी परफेक्ट होती. त्यामुळे मात्र तुम्ही प्लीज ईश्वरीला समजून घ्या. ईश्वरी कितीही तुम्हाला दाखवत नाही, पण तरीसुद्धा तिच्या मनामध्ये एक असा वेगळाच भाव आहे आणि तो भाव तुम्ही जर ओळखला नाही तर मग आता खरंच अवघड होईल. कारण ईश्वरी आता इंदोरला तर जाणार नाही, कारण ज्या शलाकाताई आहे ना, तर त्या शलाकाताई गायब आहेत आणि जोपर्यंत ईश्वरीला त्यांच्याबद्दल काही कळत नाही तोपर्यंत ईश्वरी इंदोरला नाही जाऊ शकत. आणि हे बघा सर, अहो ज्या डिझाईन्स तुम्हाला ईश्वरीने दाखवल्या नाहीत त्या डिझाईन्स मात्र आता खरंच ईश्वरीकडे आहे आणि त्या डिझाईन्समुळे तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तुमच्या सात्विक फॅशनमध्ये खरंच खूप असा मोठा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की काय सांगतात. तेव्हा आता आकाशसुद्धा तेथेच असतो. आकाश म्हणतो की नम्रता अगं हे बघ, कोणत्या डिझाईन्सबद्दल बोलते ते. तेव्हा आता लगेच नम्रता म्हणते की हे बघा, जेव्हा ईश्वरीने ऑफिस सोडण्याच्या अगोदर काही मनाने तिच्या डिझाईन्स तयार केल्या होत्या आणि त्या डिझाईनचे जे काही कॅटलॉग आहे तर ते आत्ता तिच्याकडे आहे आणि ती सारखी त्याबद्दल पाहते आणि ते बघून मात्र खरंच ईश्वरीला खूप छान वाटतं, कारण आता या डिझाईनचा उपयोग काय होईल, परंतु मात्र तुम्हाला त्या डिझाईनचा उपयोग होऊ शकतो. आणि हे बघा, ईश्वरी खास काही अगदी खुश नाही, तिला सारखी ऑफिसची आठवण येते, ऑफिसमधील प्रत्येकाची, अर्णव सरांची तर प्रत्येक क्षणाक्षणाला तिला आठवण येते. अर्णव म्हणतो की खरंच नम्रता काय म्हणतेस तू? तर आता नम्रता म्हणते की हो अर्णव सर, मी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मी तिला म्हटलं की चल आपण इंदोरला जाऊयात, इंदोरला गेल्यानंतर आपण येथील सर्व काही विसरू, परंतु नाही, ईश्वरी इंदोरला सुद्धा जायला तयार नाही. त्यानंतर आता इंदोरला जायला तयार नाही हे ऐकल्यानंतर अर्णवला खूप राग येतो, त्याच्या जीवात जीव येतो आणि तो म्हणतो की चला आता तर मला ह्या डिझाईन्स बघाव्याच लागतील. नम्रताजी तुम्ही एक काम करा, ईश्वरी घरीच आहे ना, तर आता मी तिकडे येतो. तर आकाश म्हणतो की हो हो मी सुद्धा आता अर्णवसोबत येतो. अर्णव म्हणतो की आकाश तू येऊ नकोस, तू हे बघ, तू इथेच थांब आणि इथेच थांबून तू ऑफिसमधील काम पहा, मी ईश्वरीला सुद्धा भेटून येतो आणि त्या डिझाईनसुद्धा मी परत घेऊन येतो. तेव्हा मात्र आता अर्णव तिकडे जायला निघतो, परंतु आता इकडे राकेशने तर एक भय भयानक प्लॅन केलेला असतो. आता राकेशने असा प्लॅन केलेला असतो की आता ईश्वरीची आई ही तिकडे बस स्टँडवर आलेली आहे आणि बस स्टॉपवर आल्यानंतर आपण तिला घ्यायला जायचं. घ्यायला गेल्यानंतर आता आपण एक असा प्लॅन करायचा की त्याने आता पोलीस काही बनून आपले माणसं पाठवलेले असतात आणि त्या माणसांना असं सांगितलेलं असतं की तुम्ही काहीतरी आता हे ड्रग्स काही आहे ना, तर ते आता त्याची जी काही शोधाशोध सुरू आहे त्याबद्दल आता ही जी काही सप्लाय आहे त्यामुळे तुम्हाला आता त्यांच्या पिशव्यांची झडती घ्यावी लागेल. मग तुम्ही एक काम करा, आता ह्या दिसतात ना, म्हणजे सुप्रियाचं बोट दाखवतो, सुप्रिया आलेली आहे, सुप्रियाकडे बोट दाखवून तो सर्व काही सांगतो. तेव्हा मात्र आता ठरलेल्या प्लॅनप्रमाणे त्यांचं होत असतं, परंतु योगायोग काय होतं तर अर्णव तिकडेच निघालेला असतो आणि अर्णव तिकडे निघालेला आहे हे बघून आता अर्णव तेथे जे काही घडलेला प्रकार आहे तो बघतो आणि तो प्रकार घडत असताना अर्णवला थोडीशी शंका येते. आणि हे बघा मित्रांनो, तेथे राकेशला जायचं असतं आणि तेथे योग असा होतो की तेथे अर्णव जाऊन पोहोचतो. आता समोरचं दृश्य पाहून लगेच आता ह्या बाई कोण असतील आणि त्यांना पोलीस असे का छेडछेड करत असतील. सुप्रिया त्यांच्या हातापाया पडत असते. सुप्रिया म्हणते की अहो हे बघा, मी काही केलेलं नाही, तुम्ही असं का करतात, तुम्ही का माझ्या पिशव्यांची बॅगची झडती घेता. तेव्हा आता ते जे काही राकेशची माणसं असतात तर ते काही ऐकायला तयार नसतात आणि राकेश मुद्दाम आता सुप्रियाला तेथून वाचवणार असं तो नाटक त्याला करायचं असते. आणि त्याच वेळेस तेथे अर्णव येतो. अर्णव आता लगेच धावत तेथे येतो. अर्णव आता त्यांची विचारपूस करतो आणि तुम्ही का एखाद्या बाईला असं त्रास देतात. नक्की असं काय आहे म्हणून अर्णव आता त्या पोलिसांची चांगली जिरवतो आणि ते लगेच आता पळून जातात. तेव्हा अर्णवच्या लक्षात येतं की हे खोटे पोलीस आहे, पण नक्की ह्या पोलिसांना पाठवले कुणी असेल आणि ह्या बाईच्या मागे ते का लागले असेल. तेव्हा आता अर्णव विचारतो की चला तुम्ही काही काळजी करू नका. सुप्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता अर्णव म्हणतो की हे बघा तुम्हाला कुठे जायचे ते सांगा, मी तुम्हाला सोडतो. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की हे बघा मी मुंबईत नवीन आहे आणि येथे माझ्या मुली राहतात, परंतु आता सुप्रिया जो काही पत्ता सांगते त्या पत्त्यावर आता अर्णव तिला घेऊन येतो. अर्णव आता घेऊन आल्यानंतर आता ईश्वरीने तर छान तयारी केलेली असते आणि आता आईच्या स्वागतासाठी तर तयारी करते, परंतु आता स्वागत कुणाचं होतं मित्रांनो, तर अर्णवचं होतं. अर्णवचं स्वागत झाल्यानंतर आता अर्णव आणि आई आत येतात. आता घडलेला सर्व प्रकार आता सुप्रिया ही ईश्वरीला आणि नम्रता या सगळ्यांना सांगते आणि जर त्यावेळेस मला वाचवण्यासाठी तेथे हे आले नसते तर मात्र अवघड होतं. सुप्रिया खूप घाबरलेली असते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो तुमच्या आई बसस्टॉपवर होत्या आणि काही पोलीस त्यांची तप झडती घेत होते, त्यांना त्रास देत होते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई तू तर ठीक आहे ना? तर सुप्रिया म्हणते की हो अगं ही सर आलेत म्हणून त्यांनी मला इथपर्यंत व्यवस्थित आणून सोडले. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई अगं तुला घेण्यासाठी तर राकेशजी येणार होते आणि मी त्यांना म्हटले होते की मी म्हणजे आईला घेण्यासाठी जाणार आहे, परंतु ते आता जबरदस्तीने तुला आणण्यासाठी गेलेत, मग नक्की राकेशजी कुठे गेले असतील? तेव्हा आता राकेशजी म्हटल्यानंतर आता अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो की कायम ही त्या राकेशजीचं नाव काढत असते, हिला किती वेळेस सांगितलं की हा राकेश नक्की कोण आहे, या राकेशला तर एकदा भेटावंच लागेल, कारण ह्या ईश्वरीच्या तोंडामध्ये फक्त आणि फक्त राकेश असतो, मग नक्की हा राकेश कोण आहे मला तर आता बघावंच लागेल. तेव्हा आता ईश्वरी लगेच राकेशला फोन करते. राकेशला म्हणते की राकेशजी अहो तुम्ही तर आईंना आणण्यासाठी गेला होतात, मग आई तर येथे घरी आली आणि तुम्ही का गेले नाही? तेव्हा राकेशजी म्हणतो अहो मी केव्हाचा इकडे बसस्टॉपवर आलेला आहोत, परंतु येथे मला अजूनपर्यंत त्या भेटल्या नाहीत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, आई घरीसुद्धा आली, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आईला आणण्यासाठी जाते, परंतु तुम्ही तर माझं ऐकायला तयारच नाही, त्यामुळे आता मात्र काही झाले तरी तुम्ही घरी या, आई घरी आलेली आहे. तेव्हा आता राकेशला इतका राग येतो. राकेश म्हणतो की काही करायला गेलो तर ह्या अर्णव मात्र मध्ये येऊन टपकत असतो, आता मात्र ह्या अर्णवचा बंदोबस्त मला करावाच लागेल असे तो ठरवतो. तेव्हा आता असं झाल्यानंतर मात्र आता लगेच अर्णव जायला निघतो. अर्णव आता जायला निघलेला असतो, परंतु समोर आता राकेश राकेश आलेला असतो. आता राकेश लगेच लपतो, परंतु आता नम्रता धावतच येते. नम्रता म्हणते की अहो अर्णव सर थांबा ना, मी तुम्हाला बोलावले होते आणि त्या डिझाईन्स तुम्हाला दाखवायच्या बाकी आहेत, त्यामुळे आता मात्र त्या डिझाईन्स तुम्ही बघूनच जा. तेव्हा आता अर्णवला जे काही डिझाईन्स ईश्वरीने बनवलेल्या आहेत तर त्या डिझाईन्स मात्र जे काही कॅटलॉग डिझाईन आहे तर त्या डिझाईन मात्र आता नम्रता अर्णवच्या हातात देते. अर्णव इतका खुश होतो, अर्णवला खूप आनंद झालेला असतो आणि अर्णव म्हणतो की खरंच ईश्वरीने इतक्या छान डिझाईन्स बनवल्या, खरंच मला कल्पना नव्हती. आणि खरंच अर्णव सर ईश्वरीवर इतका खुश झालेला असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णव सरांना thank you म्हणण्यासाठी बाहेर येते आणि ती म्हणते की सर मला माफ करा, हे बघा मी तुम्हाला thank you म्हटले नाही, तुम्ही आईला सुखरूप घरी घेऊन आलात, खरंच तुम्ही खूप महत्त्वाची कामगिरी केलीत आणि हे बघा सर मी जे काही पेंडिंग काम आहे ते पूर्ण करण्यासाठी उद्या ऑफिसला येईल. तेव्हा आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी प्लीज तू ऑफिस जॉईन कर, कारण तू ऑफिसमध्ये नाही त्यामुळे खरंच मला त्या ऑफिसमध्ये अगदी सुनं सुनं वाटतं, प्लीज तू हे ऑफिस सोडू नको, त्या ऑफिसला तुझी खूप गरज आहे, मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु ईशू तू आम्हाला सोडून जाऊ नकोस. तेव्हा आता अर्णवच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. आता मात्र अर्णवच्या डोळ्यामधील पाणी बघून ईश्वरीला वाईट वाटतं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे सर, मी आईची परवानगी घेते, आई जे काही म्हणेल तर मी नक्की ऑफिसला येईल. तेव्हा आता लगेच सुप्रियाला परत म्हणजे विचारण्यासाठी मागे येतो. अर्णव म्हणतो की हे बघा तुम्ही ईश्वरीला नक्की जॉबला पाठवा, कारण त्या जॉबमध्ये ईश्वरीची खूप खरंच गरज आहे आणि त्या कंपनीला ईश्वरीची इतकी गरज आहे, कारण ईश्वरीसारखी हुशार मुलगी त्या कंपनीला नाही मिळू शकत. कारण आता खरंच ईश्वरीमध्ये तो टॅलेंटपणा आणि ईश्वरीच्या ह्या डिझाईन्स बघून खरंच मला असं वाटतं की ईश्वरीने पुन्हा ऑफिस जॉईन करावं. तेव्हा आता जॉईन करावं म्हटल्यानंतर ईश्वरीला हसू येतं. ईश्वरी म्हणते की हा अर्णव सर नक्की आहे ना, हा तर आईशी चक्क बोलतोय, परंतु याने तोंडावर कधी माझं कौतुक केलं नाही, कायम भांडत असतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी उद्या ऑफिसला मी तुझी वाट बघतोय. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं सर मी नक्की येईल. तेव्हा अर्णव खुश होऊन घरी जातो आणि जेव्हा मात्र आता ईश्वरीच्या त्या डिझाईन्स आहे तर त्या डिझाईन्स मात्र जेव्हा त्याने अगदी त्या डिझाईनचं पे प्रेझेंटेशन केलेलं असतं तेव्हा मात्र ईश्वरीच्या डिझाईन्स आहे तर त्या इतक्या त्या डिझाईन्स प्रसिद्ध होतात आणि फॉरेनचे क्लायंट आहे त्यांना आता ईश्वरीच्या हे डिझाईन्स खूप पसंत पडतात आणि आता अगदी करोडांची मागणी आता ईश्वरीच्या ह्या डिझाईन्सला मिळते आणि ह्या डिझाईन्समधून अर्णवच्या कंपनीला आता इतका फायदा होतो आणि आता खरंच तो ईश्वरीचे खूप आभार मानतो आणि ईश्वरीने आता अर्णवच्या आईची जागा घेतलेली असते आणि त्याच शिलाई मशीनवर आता ती मात्र ते कपडे शिवून अर्णवचं स्वप्न पूर्ण करते आणि आता अर्णव ईश्वरीवर इतका खुश असतो, कारण आज मात्र ज्या ईश्वरीच्या डिझाईन्समुळे अर्णवला लाखो करोडोंचं डील मिळालेलं असतं. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी हे एकत्र काम करून कसे एकत्र येतात हे बघणं आता खूपच रोमांचक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.